तर ratnagiri जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघात पासष्ट टक्के मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. पाचही विधानसभा मतदारसंघातील ईव्हीएमच्या स्ट्रॉंग रूमला त्रिस्तरीय सुरक्षा कवच पुरवण्यात आलेलं होतं. केंद्रीय राज्य राखीव दल, राज्य राखीव दल आणि स्थानिक पोलिसांचं स्ट्रॉंग रूमला हे कवच पाहायला मिळालेलं होतं.
ratnagiri जिल्ह्यामध्ये पासष्ट टक्के मतदान पूर्ण झालेले आहे आणि आता मतपेट्या कडेकोट बंदोबस्तामध्ये स्ट्रॉंग रूम मध्ये दाखल झालेल्या आहेत. या स्ट्रॉंग रूम साठी देखील कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ratnagiri जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघातील मतदान यंत्राच्या या स्ट्रॉंग रूमला त्रिस्तरीय सुरक्षा कवच देखील पुरवण्यात आलेला आहे. झालेल्या या मतदानाच्या मतपेट्यांसाठी देखील हा कडेकोट व्यवस्था करण्यात आलेली आहे. केंद्रीय राज-, राज्य राखीव दल, राज्य राखीव दल आणि स्थानिक पोलिसांच्या स्ट्रॉंग रूमचं हे कवच या ठिकाणी ठेवलं गेलेलं आहे. एक अधिकारी आणि वीस कर्मचारी असे सीआरपीएफ चे हे तैनात क-, करण्यात आलेले आहेत. राज्य राखीव दलाचे दहा कर्मचारी या ठिकाणी तैनात केले गेलेले आहेत. पाच विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी ही वेगवेगळ्या ठिकाणी झाली आणि ईव्हीएम मशीन ही पाच विधानसभा मतदारसंघात होणाऱ्या मतमोजणीच्या ठिकाणी देखील, अ, या ठिकाणी रात्रीच ही दाखल झालेली आहे. ratnagiri जिल्ह्यातील, अ, या मतदानाचं पासष्ट टक्के मतदान पूर्ण झाल्यामुळे आता या स्ट्रॉंग रूम असलेल्या ठिकाणी सीसीटीव्हीची देखील करडी नजर या ठिकाणी असणार आहे. या वेळेला दोन सीसीटीव्हीच्या यंत्रणा या पुरवण्यात आलेल्या आहे. एखादी यंत्रणा बंद पडल्यास दुसऱ्या यंत्रणेचा देखील पर्याय हा ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच पाहिलं तर आता या स्ट्रॉंग रूमला त्रिस्तरीय सुरक्षा कवच पुरवण्यात आलेला आहे. राजन चव्हाण, pudhari news, ratnagiri.